त्यांना पुढच्या दिवस चोवीस तारीखला एनडीआरएफ नी बोटीने त्यांना पण रेस्क्यू केला. सुलतानपूरमध्ये तेवीस तारीखला सकाळी एनडीआरएफ नी जे लोक सुलतानपूरमध्ये राहुल नगरमध्ये जे फसले होते, अडकलेले होते, त्यांना काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये सुद्धा पूरचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे आणि अंधार असल्यामुळे ते रेस्क्यू होऊ शकले नाही. त्यावेळी त्याच दिवशी आम्ही एक अजून एक विनंती केली आर्मीला. मी मेजर जनरल साहेब जे जनरल हेडक्वार्टर्सचे इन्चार्ज आहेत त्यांना मी पत्र दिला, त्यांच्याशी बोललो आणि आर्मीचा एक कॉलम आम्ही मागून घेतला. आर्मीचा एक ऍडव्हान्स कॉलम जवळपास चाळीस त्यामध्ये जवान होते, मेजर त्यांचे एक, एक मेजर त्यांचे हेड होते आणि ते लोकांनी तेवीस तारीखला ते सुलतानपूर पोहोचले. तेवीस तारीखला त्यांनी एक मुआवना घेतला आणि चोवीस तारीखला सकाळी आर्मीने जाऊन सुलतानपूरतून ते सगळे लोकांना बाहेर काढलं. जवळपास दीडशे दोनशे लोकांना त्यांनी बाहेर काढलं. जे बाकीचे आतमध्ये होते त्यांनी सांगितलं की आमच्या ज्या आमचे जे घरी आहे ते उंची भागावर आहेत, आम्हाला कुठल्या प्रकारचा धोका नाही आहे. जवळपास पावणे दोनशे दोनशे लोकांना आर्मीने सुलतानपूरमध्ये सुलतानपूरमधून चोवीस तारीखला काढला. तसेच वकावमध्ये तेवीस तारीखला एनडीआरएफ नी एकोणसाठ लोकांना काढला. त्यानंतर पुन्हा चोवीस तारीखला बाकी जे नव्वद लोक होते त्यांना एनडीआरएफ ची तुकडीने काढ बाहेर काढला. केवळमध्ये एनडीआरएफ ने बरेच लोकांना बाहेर काढला पाण्यातून. जसं मी सांगितलं डारफरमध्ये चोवीस तारखेला त्यांनी बाकीचे शिल्लक वीस लोक होते त्यांना काढलं. तसेच शिंगेवाड, पापनस आणि मुळशीमध्ये पण एनडीआरएफ ची दोघं तुकडीने मिळून बरेच लोकांना पाण्यातून बाहेर काढला. दोन उदाहरण मी इथे देतो. केवळमध्ये एक व्यक्ती ते वारंवार त्यांना संधी देऊनही त्यांना मी सूचना देऊनही की तुम्ही आता पाणी वाढत आहे, तुम्ही बाहेर या, कुठल्या कारणामुळे ते ऐकले नाही आणि त्यानंतर ते अडकलेले होते, पाणीचा स्तर वाढत होता. एनडीआरएफ ने त्या ठिकाणी बारा तास प्रयत्न करून त्यांना शेवटी बाहेर काढला. तसेच सीना कोडेगावमध्ये पण दोन व्यक्ती अडकलेले होते, तिथे आठ तास पूर्ण रात्र प्रयत्न करून चोवीस तारीखला सकाळी सहा वाजता त्यांना हे दोघांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं होतं. तर एनडीआरएफ आणि आर्मीच्या मी खरंच खूप धन्यवाद देतो, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच एकही व्यक्ती एकही व्यक्ती पुरामुळे त्यांची एकही व्यक्तीची मृत्यू झाली नाही. पुरामध्ये कोणीही एकही व्यक्ती पण वाहून गेलेले नाही. जवळपास हे तीन चार दिवसात चार हजार दोन लोकांना चार हजार दोन लोकांना जे पाणीमध्ये अडकलेले होते त्यांना बाहेर काढण्यात आलेले आहे. त्यापैकी तीन हजार तीनशे बेचाळीस लोक तीन हजार तीनशे बेचाळीस लोक फक्त माढा तालुकामध्ये त्यांनी ते लोक पाणीमध्ये अडकलेले होते आणि त्यांना मी बाहेर काढला.